सर, आम्ही फार कमी Calories खातो किंवा आम्ही फार कमी जेवतो तरी आमचं वजन वाढते, असं का? तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की all calories are not equal. सगळ्या Calories सारख्याच नसतात. एक उदाहरण घेऊया. जेव्हा आपण एक 250 mlची कोल्ड्रिंक पितो तेव्हा त्याच्यात अराऊंड 200-225 Calories असतात. तेच सेम Calories जेव्हा आपण एक वडापाव खातो तेव्हा आपल्याला 200-250 कॅलरी आपण मध्ये घेतो आणि तेच आपण जेव्हा 2 चपाती आणि भाजी खातो तेव्हा देखील 200-250 Calories आपल्याला आपण मध्ये घेतो. पण वडापावमुळे काय भेटते आपल्याला? फक्त फॅट्स. कोल्ड्रिंकमुळे काय भेटते? फक्त फॅट्स. पण तेच जेव्हा आपण 2 चपाती भाजी खातो तेव्हा आपल्याला त्यातले न्यूट्रिशनल आस्पेक्ट्स, त्यातले मिनरल्स, विटॅमिन्स ते सगळे मिळतात आणि आपल्याला एनर्जी आणि बाकी सगळे जे इसेन्शियल्स असतात आवश्यक ते मिळतात. त्यामुळे जेव्हा आपण कॅलरी खातो तेव्हा आपण ते कोणत्या खातो हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा कॅलरी कंट्रोल करतो तेव्हा मोजक्या Calories घ्या, पण त्या कोणत्या घ्यायच्या ते ठरवून घ्या. शेअर करा हा व्हिडिओ जे फक्त कॅलरी कंट्रोल करा मागे पळतात पण नेमकं काय कंट्रोल करावं हे त्यांना माहीत नाही.